आणि त्यानंतर प्रकाशन सोहळ्याकडे आपण वळणार आहोत. महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री, बीड जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार धनंजयजी मुंडे यांचं स्वागत सुदर्शनजी रापतवार हे स्वतः करतील माध्यम पब्लिकेशनच्या वतीने आणि एक लेखक म्हणून. मी त्यांना अशी आलेल्या पाहुण्यांसाठी फक्त सांगतोय की लेखकाचं मनोगत झालंय. राजकिशोरजी मोदी आणि आमदार नमिताताई मुंदडा यांचं पण मनोगत यापूर्वी झालेलं आहे. यानंतर प्रकाशन सोहळा आणि मग नंतरची मनोगत होतील. रापतवार परिवाराच्या वतीने आणि माध्यम पब्लिकेशनच्या वतीने सौ उर्मिला रापतवार या रजनीताईंचं सत्कार करत आहेत. आपण टाळ्या वाजवून पाहुण्यांचं स्वागत करूया. दुसरे प्रमुख अतिथी ज्यांची आपण वाट पाहतो आहोत, धनंजयजी मुंडे. थोडंसं वेगळ्या पद्धतीनं प्रकाशन. हाच तो तिन्ही पुस्तकांचा एकत्रित संच जो आपल्याला बाहेर मिळणार आहे, अगदी सवलतीमध्ये आपल्यासाठी आज तो आम्ही बाहेर उपलब्ध करून ठेवलेला आहे. आपण जरूर ही पुस्तकं घ्यावी आणि यावरच्या प्रतिक्रिया लेखकांपर्यंत पोहोचवाव्या. पुस्तकांचं
ते आपल्या सगळ्यांचे पुस्तक मित्र जोंधळे आणि ह्या कार्यक्रमासाठी आनंदाने, आत्मीयतेने आणि प्रेमाने उपस्थित असणारे आपण सर्व अंबेजोगाईचे पुस्तकप्रेमी लोक. इतकी मोठी माणसं व्यासपीठावर असताना मला प्रश्न पडला होता की मला बरं नांदेडहून का बोलावलं असेल? आणि मग नंतर माझ्या लक्षामध्ये आलं की साधा काम नाही आहे ना इथे. 3 बाळं जन्मायची आहेत, तिळं जन्मायचं आहे तर मग कोणीतरी फार अतिशय कारागीर अशी सुईण पाहिजे. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की माझ्यासारख्या स्त्रीरोग आणि प्रसूतीशास्त्रतज्ञ असलेल्या बाईला इथं बोलावलं गेलं असेल, कारण तीनही बाळं सुरक्षित ठेवायची आहेत, तीनही बाळं निरोगी ठेवायची आहेत आणि ह्या तीनही बाळांना तुमच्यासमोर सादर करायचं आहे. कदाचित ह्याच कामासाठी मला इथं बोलावलं असेल आणि यामुळे मला खरोखर आनंद यासाठी झाला की याच अंबेजोगाईने मला डॉक्टर बनवलं आहे. ह्या अंबेजोगाई गावाची मी तहहयात ऋणी असते. ह्या गावानं मला खूप काही दिलं आहे. हे गाव किती चांगलं आहे ह्या पुस्तकांच्या माध्यमातून आपल्याला समजणारच आहे. पण माझ्यापुरतं सांगायचं झालं तर मी असं म्हणेन की या गावाने माझं नाव बदलवून टाकलं. माझं मूळचं नाव होतं रंजना दत्तात्रय शास्त्री. माझं नाव झालं डॉक्टर सौभाग्यवती वृषाली माधवराव किन्हाळकर. ह्यामधले डॉक्टर आणि सौभाग्यवती हे दोन्ही शब्द मला ह्या गावाने दिले आहेत. ह्या गावाने मला एक चांगला नवरा मिळवून दिला आणि म्हणून मी ह्या गावाची फार उपकृत आहे. ह्या गावाबद्दल तर मला बोलायचंच आहे, पण तत्पूर्वी मी ह्या तिळ्यांच्या जन्माबद्दल थोडंसं बोलते की ही जी तीन बाळं आत्ता जन्मली आहेत, खूप उशीर झाला असं तुम्हाला सगळ्यांना वाटत होतं. त्याचं कारण असं की इतकं अवघड बाळंतपण, उशीर तर लागणारच होता. आणि अवघड बाळंतपण असलं की एक जण प्रयत्न करतो, दुसरा एखादा मदतीला येतो, तिसरा एखादा मदतीला येतो आणि मग शेवटी नाईलाजाने सिझेरियन केलं जातं. पण आज इथे सिझेरियन केलेलं नाही, नैसर्गिक प्रसूती होऊन तीन बाळं सुखरूप आहेत, ही आनंदाची गोष्ट आहे. आणि ह्या तीन बाळांकडे आता मी थोडंसं बघावं म्हणते आणि एकेका बाळाचं आरोग्य तपासून प्रत्येक बाळ कसं निरोगी आहे, सुदृढ आहे आणि गुटगुटीत आहे.